आज बरेच दिवसांनी मला माझ्या गावाकडच्या आठवणी आठवल्या, कारण ह्या गावाकडच्या आठवणी खूप दिवसाच्या साठलेल्या होत्या. कारण म्हटलं चला आज तुमच्यासोबत माझ्या आठवणी शेअर कराव्या. मी गावाकडे होते ना त्यावेळेस कधीतरी शेतामध्ये जायचे ना, त्यावेळेस मला त्या आठवणी आठवल्या म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. जेव्हा पण मी शेतामध्ये जायचे तेव्हा मस्त असा ताजा ताजा शेतातला पातीचा कांदा, बाजरीची भाकरी आणि मस्त त्यासोबत हिरव्या मिरचीची कांद्याची पात खाण्याची मज्जाच वेगळी असायची. नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मी मनापासून स्वागत करते. आपल्या प्रियंकाज किचन मराठी या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग आता रेसिपी सुरू करूया. रेसिपी बनवण्याच्या अगोदर मस्त अशी एक गड्डी कांद्याच्या पातीची बाजारातून घेऊन यायची आणि छान अशी मी दाखवली त्याप्रमाणे बारीक कट करून घ्यायची आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. कांद्याची पात बनवण्यासाठी हिरव्या मिरचीची कांद्याची पात बनवतोय तर मग हिरव्या मिरच्या तर आल्याच, मग 5 ते 7 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ टाकून खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घ्यायचं आहे. मस्त बारीक खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. आता लय मोठं पण कुटायचं नाही आणि लय बारीक पण कुटायचं नाही. खलबत्त्यामध्ये छान असं मीडियम असं तुम्हाला हा ठेचा कुटून घ्यायचा आहे. बघू शकता छान असा मी ठेचा आता खलबत्त्यामध्ये कुटून घेतला आहे. आता याला काढून घेऊया आणि चला आता आपण कांद्याच्या पातीला फोडणी देऊया. कांद्याच्या पातीला फोडणी देण्यासाठी सर्वात अगोदर खलबत्त्यामध्ये आपण छान असा बारीक ठेचा कुटून घेतलेला आहे. तो कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकायचा आहे आणि छान असा ठेचा टाकून छान मस्त असं हलवून घ्यायचं आहे. ठेचा टाकून छान असं हलवून घेतलं की त्याच्यामध्ये तुम्हाला 1 चमचाभर हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून छान असं पण हलवून घ्यायचं आहे. आता छान असं हलवून झालं की त्याच्यामध्ये तुम्हाला एक मूठभर तुम्हाला हे टाकायचं आहे मुगाची डाळ. मुगाची डाळ टाकली ना की म्हणजे पात छान लागते आणि टेस्टी पण बनते. मुगाची डाळ टाकून घेतली. आता छान असं मुगाच्या डाळीला पण आपण हलवून घेऊया आणि आपण मग स्वच्छ पाण्याने पात धुवून घेतली होती ती पात यामध्ये टाकून घेऊया. सर्व काही पात मी आता यामध्ये टाकून घेते. चला आता यामध्ये मी पात टाकून घेतलेले आहे. आता याला पातीला छान असं मऊ पडेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. हलवत राहा, आपली पात आता एकदम मऊ होणार आहे. बघू शकता किती छान अशी मऊ झालेली आहे. आता कांद्याची पात शिजण्यासाठी तुम्हाला 5 ते 7 मिनिटे छान असं कांद्याच्या पातीला झाकून ठेवायचं आहे. आता 5-7 मिनिटांनंतर बघू शकता मी हे झाकून ठेवलेली ताटली काढली आहे. बघू शकता किती कांद्याच्या पातीला पाणी सुटलेलं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे आता कांद्याच्या पातीला तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अर्ध्या वाटीपेक्षा पण कमी कूट टाकायचं आहे, म्हणजे शेंगदाण्याचं कूट इथे मी टाकलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकून छान असं पातीला हलवून घेतलेलं आहे.
बघू शकता, मस्त आता ही कांद्याची पात खाण्यासाठी तयार झालेली आहे. या खायला खूप मस्त झालेली आहे. आणि ब्लॉग कसा वाटला हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.